नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. मराठा समाजातील ओबीसी प्रवर्गातून सगळे सोयऱ्याचे आरक्षण देण्यासाठी अंतरवाली सराटीमधून ठाम मोडून बसण्याचे मनोज जरांगे पाटील यांनी विरोधी पक्षनेता विजय वडेट्टीवार यांच्यावर टीकास्त्र सोडला आणि मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला जितके आरक्षण मिळाले आहे त्यामध्ये समाधान मानावे असेही वडेट्टीवार म्हणाले. यांनी त्यांच्या या वक्तव्याला प्रत्युत्तर देताना जरांगे पाटील यांनी एकेरी भाषेत विजय वडेट्टीवार यांच्यावर टीका केली आहे. राहुल गांधी असेल असले नेते कसे आहेत आणि असे कसे नेते निवडतात असेही जरांगे यांनी म्हटले. ते शुक्रवारी अंतरवाली सराटीमधून आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले की, मनोज जरांगे पाटील यांच्या शब्दात आता दम राहिलेला नाही. जे मिळाले त्यामध्ये त्यांनी समाधान राखावे. जरांगे पाटील यांच्या बोलण्यात आता गर्व आणि गरमी जाणवते. अशाने जरांगे पाटील यांचा हार्दिक पटेल होईल अशी खोचक टिप्पणी विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. विजय वडेट्टीवार यांच्या वक्तव्यावर मनोज जरांगे पाटील यांनी संताप व्यक्त केला. त्यांनी एकेरी भाषेत बोलताना विजय वडेट्टीवार यांना चांगलेच फटकारले. विजय वडेट्टीवार यांना आम्हाला दम वगैरे शिकवू नये, राहुल गांधी तुम्हाला मराठ्यांच्या नादाला लगावत आहे अशी टीका करणार आणि पक्षनेता कोणताही एका जणात नसतो. आमचा दम कशाला काढता, आमचा दम आमचा आमचा दम मुंबईत बघितला नाही का? राहुल गांधी साहेब असे नेते कसकाय निवडतात माहिती नाही. तू माझ्या पक्षात बघ ना, नाहीतर सगळा सुपडा साफ होईल, तुमचं राजकीय करिअर बरबाद होईल. त्यामुळे राहुल गांधी यांनी वडेट्टीवारांना नीट बोलायला सांगावे असे मनोज जरांगे पाटील म्हणाले. मनोज जरांगे पाटील आणि अजय बारसकर महाराज यांच्यातील हा यांच्यातील वाद हा वक्तव्याने आणि वैयक्तिक त्यांच्यामध्ये सरकारची कूच करत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? राहुल गांधीला तुला मराठा समाजाला टीका करायला सांगितले असे मनोज जरांगे पाटील म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते याविषयी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.